नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
रेशन कार्ड संबंधी विविध कामासाठी अवाजवी रक्कम घेणाऱ्या ई सेवा केंद्रांवर कडक कारवाई करण्याचे शिरोळ तहसीलदार यांच्याकडून आश्वासन. 12 अंकी नवीन रेशन कार्ड व रेशन कार्ड विभक्त करणे या कामासाठी शासनानं नियुक्त केलेल्या महा ई सेवा केंद्राकडून 1500 ते 3000 रुपये इतकी अवास्तव रक्कम घेतली जात असल्याबद्दलची लेखी तक्रार अण्णा हजारे प्रणित भ्रष्टाचार विरोधी जनआंदोलनाचे माजी अध्यक्ष विजयकुमार चौगुले व माजी कार्याध्यक्ष सुदर्शन कदम यांनी तहसीलदार श्री अनिलकुमार हेळकर यांना भेटून निवेदनाद्वारे सांगितली. त्यावेळी तहसीलदार यांनी शासनानं निर्धारित केलेल्या रकमेपेक्षा अशी अवाजवी रक्कम घेणाऱ्या ई सेवा केंद्रांची चौकशी करून त्यांच्यावर कारवाई करण्याचं आश्वासन दिलं. पुरवठा निरीक्षक सौ वैशाली माळी यांना अशा ई सेवा केंद्रांची तक्रार आल्यास त्यांची चौकशी करून अहवाल सादर करण्याच्या सूचना दिल्या. प्रसंगी असे गैरप्रकार करणाऱ्या ई सेवा केंद्रांचे
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.